या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून तुम्हाला मतदान केलं, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायला पाहिजे होतं. लग्न एका बरोबर. अरे माझा असा मध्ये मध्ये आवाज बंद करू नका, तसा तो बंद होऊ शकत नाही. माझ्या बरोबर सगळे शिवसैनिक आहेत. अय असं नको, आपल्या बरोबर ते लोक ते सोडून बरेच लोक आहेत. तर आणि त्यावेळी अरे मी मध्येच गडबड झाली, मी का म्हणत होतो?